माझ काय?
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आमच्या इथं मरगुबाई देवीला मटणाचा आणि कोंबड्याचा नैवेद्य दाखवला जातो. मग हसूर तुम्हाला मध्ये तयारी सुद्धा खासच असणार की राव. म्हणजे अगदी पोत्यान मटण हो. त्या पत्र्यावर तुम्हाला दिसायला सगळं मटणच की राव. आणि त्याचं वाटं करायचं चालू आहे. दरवर्षी श्रावण सुरू व्हायच्या अगोदर मिरगी माही असते.
काजवे काजवे कसलं वाटाय ते? मिरगी माये मग जोरात आहे इकडे.
आपण निघालो हसूर तुम्हाला मध्ये आणि मरगुबाई देवीचा नैवेद्य बघायला. म्हणजे मिरगीमाई हसूरची ग्रामदेवतांची श्रद्धा आणि बकरीचा नैवेद्य हो. म्हणजे श्रावण सुरू व्हायच्या अगोदर हाडं फोडायचा कार्यक्रम सरळ म्हणा की राव. आमच्या कोल्हापुरात तरी मटण म्हणले आहोत येत्या दणकाच की राव सगळीजण. म्हणजे कसं हान की सुट्टी द्यायची नाही हो. आपल्या भारतीय संस्कृतीत, ग्रामीण संस्कृतीमध्ये ग्रामदैवताचे स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला संकटातून, आजारातून वाचवणाऱ्या या शक्तीवर गावकऱ्यांचा अपार विश्वास असतो की राव. आणि हे जास्त करून महाराष्ट्रात आणि कर्नाटकात सीमा भागातच जास्त असते की राव. म्हणजे मरगुबाईची आणि मिरगीमाई सरळ म्हणा की राव. तसेच हसूर तुम्हाला ह्या देवीचं असं एक वैशिष्ट्यपूर्णच परंपरा आहे पहिल्यापासून. मरगुबाई देवी विशेषतः कोल्हापुरात जास्तच प्रमाण असते हो. म्हणजे लोकांचं श्रद्धास्थानच आहे की जरासं. अहो, मरगुबाई देवीमुळेच गावकऱ्यांना मिरगीचा विकार, सर्पदोष, विच्चू जाऊन अशा अपायापासून ती वाचवतेच की राव. असा लोकांचा विश्वास पण आहे की त्यामुळे तर सगळं चाललंय की राव हे.
315.
हे अर्धा तास सांगतो तुला. कुणाला द्यायचं मी सांगितलं द्यायचं नाही बघा, अर्धा तास करतो. बंडू झालं, पांढरा आणि बंडू झालं. हा. तुम्ही सुनील कोतेकर आणि अनिल कोतेकरचे पैसे घ्या अर्धा अर्धा.
अर्धा अर्धा आले पैसे ते अर्धा अर्धा वाटा दिले.
सुनील कोतेकर नाही, अनिल कोतेकर अर्धा अर्धा.
अर्धा वाटा कोणाचा? 20 रुपये परत दिले तू काय? 20 रुपये परत दिले की.
नमस्कार, मिरची माहीत झालोय तुमची होय?
मिरगी माही ही मरगुबाईला आणि अंबाबाईला एक एक बकरी कापायचं, वर्षानुवर्ष आपण कापतोय.
म्हणजे काय होते नेमकं? बर.
ही रूढी परंपरा आहे आणि चालवायचं काम चालू आहे.
बर. ह्याच्या अगोदर बसने चाळे गेले आपले काम करायला लागले.
होय, पूर्वीपासून.
पूर्वीपासून चालू आहे.
पूर्वीपासून.
मग तुम्ही नियोजन कसं बकऱ्या अगोदर ठरवता का?
होय, वाट पहिला घालतोय, म्हणजे माणसं वाट किती आहेत पहिला बघतोय, नंतर मग बकरी ठरवतोय आणि वाटा घालतोय.
बर. हा, मग सुट्टी द्यायची, हाडं फोडायचा कार्यक्रम लोकांना करून टाकता.
हाडं आज फोडायची.
म्हणजे मरगुबाईची यात्रा म्हणा की.
मरगुबाईची यात्रा.
चला, हे आमचे मित्र काय म्हणते बघा. तुम्ही कधीपासून नाही करता सा मरगुबाई यात्रा?
कोण? आम्ही अनेक वर्ष आमच्या जन्माच्या आधीपासून आहे चालू.
तुमची कधीपासून असते? म्हणजे तुम्ही हाडं फोडायला लोकांना लावता का म्हणा त्या दिवशी पावसाळ्यात, म्हणजे पाऊस बाहेर पडत असतो आणि हाडं फोडायचा कार्यक्रम आहे म्हणा.
सुट्टी ना. उन्हाळभर काम करायचं, पावसाळभर निवांत काम आहे.
काय काय करायचं
उन्हाळभर काम करायचं, कष्ट करायचं आणि पावसाळभर बसून खायचं.
असा विषय आहे म्हणा. अशी मिरगी आपल्या इथं आहे हसूर तुम्हाला मध्ये.
राजू पाटलाचा, ए राजू पाटलांच्या ह्याच्यात घाल आणि हे पैसे ठेव इकडे.
तो आमचा.
थांब जरा 2 मिनिटं.
मिरगी हा शब्द ह्या दोन अर्थाने वापरला जातो. एक म्हणजे मिरगी म्हणजे आजार, ज्याला मराठीत अपस्मार म्हणतात. गावकऱ्यांचा विश्वास असतो की मिरगी देवीच्या कृपेने हा रोग दूर होतो. काही ठिकाणी या देवीला मिरगी माता असेही म्हणतात की राव. माही हाही देवीचा एक प्रकार आहे. काही गावात ती नदीच्या किंवा पाण्यातील शक्तीचा प्रतीक मानले जाते. गावात रोगराई, अपाय, वाईट शक्ती दूर ठेवण्यासाठी माही देवीला नवस बोलतात. यालाच आपण मिरगी माही म्हणतोय. हसूर तुम्हाला म्हणजे हसूर गावातील देवी किंवा शक्तीपीठ. हसूर किंवा हसूर तुम्हाला या ठिकाणी देखील अशीच पारंपरिक श्रद्धा आहे की देवी संकटापासून रक्षण करते म्हणून.
बाळ हे कोण
आमचा.
अर्धा आहे काय? पैसे घ्या आणि युराचे पैसे घ्या. त्याच्या अर्धा दोघांच्या अर्धा अर्धा करा.
तुझ्या वाट्यात दोन वाट्यात घातले, तुझ्या दोन वाट्यात ते स्वप्नीलचा घातलाय. गोंधळ करू नकोस, थांब. बरं एक मिनिट, नको नको, थांबा, तुम्हाला सांगतोय का परलाच का नाही.
मी माझं घेतो, मी तुला जवळ पैसे देतोय, माझा वाटा घालून ठेव त्यात.
चालू आहे, चालू आहे, तुमचं चालू.
350 दिलत.
थांबा, अजून वाट माझं घ्यायचं आहे.
350 दिलत मी.
बाई, तुला मी किती दिलं?
5 दिल्यात. अजून 30 रुपये द्यायचे.
350 दिलं.
होय.
तुला मगाशी मी किती तुला?
5 जवळ जवळ पैसे.
बघ,
काय वाटा नाही आलोय बाबा.
माहीत हाडं फोडायचा कार्यक्रम आहे म्हणा. हा.
आमचा वाटा कुठं आहे? आमचा वाटा.
अरे फोडा की.
आमच्या हसुरदुमालामध्ये बकरी नेऊन नैवेद्य दाखवणे. आजारातून किंवा संकटातून मुक्त झाल्यावर लोक देवीला नवस करतात. नवस पूर्ण झाला की बकरी किंवा मेंढा देवीला अर्पण केला जातो. काही ठिकाणी बकरीचे बलिदान दिले जाते आणि गावकऱ्यात प्रसाद वाटला जातो. हा नैवेद्य म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सामूहिक एकोपा आणि त्याचे प्रतीकच म्हणा की. पहिले वयस्कर माणसं सुद्धा बघत होती सगळं. आता सगळा ठेका आमच्या तरुण पोरांनी घेतला आहे.
हा, नटले की चांगले. मटण खाणार काय? मटण खाणार काय? हाडं फोड नाही? काय खाणार तू? तू खाणार काय? हो बाबा, इथे मटण आहे, मटण पाहिजे खायला जा. नटले की चांगले. मग तुम्ही मटण खाणार काय? मटण खाणार काय? हाडं फोड नाही? काय खाणार तू? तू खाणार काय? ए पुरी.
वाट्याचं पैसे पहिल्यांदा सगळ्यांच्याकडे घेतलं जातं आणि प्रत्येकाचं पैसे जमा झाले की प्रत्येकाला वाटा दिला जाते. मग नंतर संध्याकाळी मरगुबाईच्या देवीला नैवेद्य दाखवला जातो. आता आपण देवळात जाणार डायरेक्ट. आता आपण आलोय हसुरदुमालामध्ये मरगुबाईच्या देवीला, म्हणजेच मरगाई मंदिर हसुरदुमाला. आजच्या या विज्ञान युगात अशा ग्रामदेवतांची परंपरा शेकडो वर्षापासून टिकून आहे. या परंपरा गावकऱ्यांच्या एकत्रित श्रद्धेचा आणि संकटावर एकत्र उपाय शोधण्याचा आणि गावात ऐक्य राखण्याचा एक सुंदरच पुरावा आहे म्हणा की सरळ. मरगुबाई, मिरगीमाही आणि हसुरदुमाला या ग्रामदेवतेमुळे आज अनेक लोकांना मानसिक आधार आणि श्रद्धेची शक्ती मिळते. बकरीचा नैवेद्य ही केवळ बलिदानाची प्रथा नसून ती गावकऱ्याच्या संकटमुक्तीची आणि देवतेशी असलेल्या नात्याची जिवंत साक्ष म्हणा की सरळ. ते मरगुबाईच्या देवळामध्ये गावकऱ्यांच्याकडून शाकाहारी नैवेद्य आणि बकरी आणि कोंबड्याचा नैवेद्य दाखवला जातो. आमचं गावकरी काय म्हणतात बघा की राव.
हा.
तुमचं ना आमचं समाधान बस.
मरगुबाईचं देऊळ कधी बसणार तुम्हाला काय माहिती आहे काय?
हाय पूर्वीपासून आहे की.
हा.
पूर्वीपासून आहे की. रड आमचं हे नसतंय व, हे असं नव्हतं पहिले.
मग कसं होतं?
एकदम बाजाही खराब असं होतं.
हा हा हा.
इथं कोरव्याची म्हातारी जेवण करून खायची, इथं सगळी ओल होती, एवढी सगळं अंबाबाईचं होतं नकावर.
बर, मग आता कसं वाटतंय?
आता छान वाटलंय, लय भारी आता हे झालंय.
अशा पद्धतीने आमच्या गावामध्ये मिरगी माईचा नैवेद्य दाखवला जातो आणि गावकरी पण संध्याकाळी देवळात येऊन पूजन करून जातात. किती भारी असते ना खेड्यातनी आपल्या, सगळं सण साजरा करायला मिळतात, ह्यातच आनंद सगळा असतोय. आणि हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठीच आहे जी खेड्यातनी जाऊन शहरामध्ये राहिल्यात ती, कारण खेड्यामध्ये काय असतंय ती तरी बघायला मिळेल की यांना, आणि तेवढा तरी आनंद हो यात आपण गावातच कुठेतरी असल्याने वाटते राव. मग आमची मिरगी माई कशी वाटली नक्की सांगा, आणि तुमच्या गावात पण अशाच पद्धतीने होते का कुठल्या पद्धतीने होते ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक नक्की करा आणि शेअर पण नक्की करा, आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा की राव.